स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत तालुक्यात मुसळधार पावसामुळे आज नेरळ धामोते गावात एका घरावर विद्युत वाहक महावितरणाचा पोल कोसळल्याची घटना घडली आहे. सुदैवानं यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी घरातील माणसं मात्र घाबरून गेली होती. तसंच घराचं नुकसान झाल्याचं सांगण्यात आलंय. दुसऱ्या बाजूला याच गावातील रस्त्यावर शेतकऱ्याच्या म्हशी रस्त्यावरून जात असताना विद्युत वाहक तार तुटून अंगावर पडल्यानं एक म्हैस मृत्युमुखी पडली आहे. तर यामध्ये शेतकऱ्याचंही मोठं नुकसान झालंय. कर्जत तालुक्यात मागील चोवीस तासात संततधार मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यातच आज नेरळ शहराला देखील या मुसळधार पावसानं झोडपून काढलं. सकाळपासूनच पाऊस थांबण्याचं नाव घेत नव्हता. आज बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास नेरळ कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या धामोते गावात कैलास नागो विरले यांच्या घरावर विद्युत महावितरण कंपनीचा पोल अचानक कोसळून पडला. या पोलवर जिवंत विद्युत वाहून नेणाऱ्या तारा बसवण्यात आल्या असून हा पोल मुसळधार पाऊस आणि सुटलेला सोसाट्याचा वारा यामुळे पडल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान पोलवरील विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं पुढील मोठा अनर्थ टळला. ज्या घरावर विद्युत पोल पडला त्यावेळी कैलास नागो विरले यांचं कुटुंब घरातच होतं. ओल्या जागेवर घराला करंट लागण्याची भीती होती. मात्र दैव बलवत्तर म्हणून विरले कुटुंब थोडक्यात बचावलं असलं तरी त्यांच्या घराचं मात्र नुकसान झालंय. एकीकडे विद्युत महावितरण कंपनीचा पोल कोसळला तर दुसरीकडे याच कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत पेशवाई मार्गावर साई लक्ष्मी ओर्चिड इमारतीसमोर बसवण्यात आलेल्या महावितरण कंपनीच्या पोलवरील विद्युत वाहक तार कोसळून खाली रस्त्यावर पडली. दरम्यान याच रस्त्यावर कायम वाहनांची आणि नागरिकांची ये जा सुरू असते. मात्र यावेळी एका शेतकऱ्याच्या म्हशी या चारा चरण्यासाठी म्हणून रस्त्यावरून जात असताना एका म्हशीच्या अंगावर ही विद्युत वाहक तार पडल्यानं शॉक लागून म्हैस मृत्युमुखी पडली आहे. सुखदेव मटरू यादव या शेतकऱ्याची ही म्हैस होती असं सांगण्यात आलंय. एकूणच या शेतकऱ्याचं यामध्ये मोठं नुकसान झालंय. तर या परिसरात अनेक वर्ष जुने पोल असून यावरील विद्युत वाहक तारा बदलण्यात आल्या नसल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे या तारा जीर्ण होऊन तुटत असल्याचा आरोप देखील होतोय. दरम्यान आज झालेल्या मुसळधार पावसानं अनेकांचे हाल झाले असून यामध्ये शेतकरी आणि एका कुटुंबाच्या झालेल्या नुकसानाची भरपाई भरून मिळेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.